सुशिक्षित बेरोजगारांचे निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील पहिल्या संजीवनी नोकरी मेळाव्याचे आयोजन करून युवकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करून त्याची रोजीरोटी सुरळीत चालावी हा विचार घेऊन हे कार्य सुरू केले, ते आता थांबणार नाही असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी केले आहे. कोपरगाव बेट भागात राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी भक्तनिवास कार्यस्थळावर युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने संजीवनी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन करताना ते बोलत होते. प्रारंभी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते मुलाखत कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे कार्यकारी विश्वस्त अमित कोल्हे हे होते. सदर नोकरी महोत्सवासाठी आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन नोंदणी व मुलाखत स्थळी ऐनवेळी उपस्थित एक हजार पाचशे असे एकूण नऊ हजार सहाशे ऐंशी युवक युवतींचा भरघोसाचा प्रतिसाद मिळाला. यापैकी सहा हजार आठशे पासष्ट युवक युवतींच्या मुलाखती पार पडल्या, तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागणीय पार पडणार आहे. यातील दोन हजार दोनशे चौतीस नोकरी प्रमाणपत्र व या व्यतिरिक्त आठशे नव्वद सेकंड राऊंडसाठी सिलेक्ट झाले असून एकूण तीन हजार एकशे चोवीस नोकऱ्या आज वितरित झाल्या आहेत. उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्धी संदेश मिळणार आहे. या महोत्सवात चार लाख वीस हजार असे उच्चांकी पॅकेज मिळाले असून सेकंड राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहे. संजीवनी नोकरी महोत्सवासाठी हजारो सुशिक्षित बेरोजगारांनी नोंदणी करत प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजेरी लावली. यात दिव्यांग बांधवांचाही समावेश होता. मुलाखतीत ज्यांची निवड झाली त्यांना यावेळी तात्काळ नियुक्तीपत्राचे वाटप हो- करण्यात आले. सुशिक्षित बेरोजगारांची नोंदणी, अल्पवार व्यवस्था, मुलाखत विभागाची यंत्रणा, संगणकाचा प्रभावी वापर, प्रशस्त जागा, आवश्यक मार्गदर्शन इत्यादी व्यवस्था सगळं कसं नीटनेटके होतं याची कार्यक्रमस्थळी चर्चा होती.
सर, मी F Y B Com first इयरला आहे.
या या रोजगार मेळाव्या संदर्भामध्ये तू काय सांगशील?
सर, अ, नवीन युवकांसाठी चांगली संधी आहे, जेणेकरून जे आता सध्या शिक्षण घेऊन सुद्धा प जे घरी आहे त्यांच्यासाठी नवीन सुरुवात म्हणजे उम्मीद जागे होती हे बघून. आणि अ, दहा हजार जागांमध्ये कमीत कमी नऊ हजार किंवा त्यापेक्षा कमी जणांचे जरी सिलेक्शन झाले किंवा राहतात जिल्हा किंवा सॉरी कोपरगाव तालुक्यामध्ये जरी सिलेक्शन झाले बऱ्याच जणांचे तरी अ, एक नवीन उम्मीद आणि नवयुवकांमध्ये, यूथमध्ये चांगला उत्साह निर्माण होईल आणि यानंतर देखील अ, असेच इंटरव्ह्यू व्हावेत अशी माझी इच्छा.
आज तू या महोत्सवात आली आहे, काय वाटतं तुला, कसं वाटतं?
एक अ, नवीन अ, काय म्हणतो आपण, अ, अनुभव घ्यायला भेटतो, इंटरव्ह्यू कसे असतात अनुभव भेटतो आणि यापुढे अ, आत्मविश्वास जागा होतो.
Thank you.
Londhe Abhay Dattatray, मी राहणार कोपरगावचाच आहे. आता ही जी विवेक भाई यांनी नवीन संकल्पना केली आहे, म्हणजे तरुणांसाठी जे नोकरीचा महोत्सव ऑर्गनाईज केला आहे, म्हणजे आपण बघू शकतो की कॉलेजमध्ये सुद्धा कंपनी येतात, तिथं बऱ्याच जणांना काही ऑपॉर्च्युनिटी भेटत नाही, पण ही जी नवीन संकल्पना आलेली आहे या या थ्रू बऱ्याच मुलांना नवीन कंपन्यांसाठी अप्लाय करायला चान्स भेटतो आणि नोकरीची संधी भेटते.
आज तुम्ही या महोत्सवात आले, काय वाटतंय?
काहीच नाही, एका एकी सगळं एका ऑर्गनायझेशन बघून चांगलं वाटतंय, म्हणजे चांगली संकल्पना राबवलेली आहे, चांगलं वाटतं.
जर तुम्हाला इथं जॉब लागला तर तुम्ही ती अपॉर्च्युनिटी संधीची फायदा घेणार आहेत?
हो, नक्कीच घेणार कधी पण.
चांगली ऑपॉर्च्युनिटी आमच्या समोर तयार करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अ, ह्याने आता मला तरी माझे स्किल अजून इम्प्रूव्ह करता येतील आणि अजून माझ्यात काय स्किल आहे हे मी समोरच्याला सांगू शकते. त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी अ, हा ज- जो जॉबसाठीचा मेळावा आमच्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला त्याबद्दल.
आज तुझं सिलेक्शन झाले, काय वाटतंय तुला काय?
हा, हे सिलेक्शन झालं. खरं तर अ, मी तर अगोदर टीचिंगमध्ये जॉब करत होते, पण वाटत होतं की कुठेतरी स्विच करावं कंपनीजमध्ये, पण कुठं कशा पद्धतीने करावं हे मला कळत नव्हतं. तर ह्या मेळाव्यामुळे मला लक्षात आलं. मी दोन तीन ठिकाणी बोलले, प्रत्येक एच आर सोबत बोलले, तर त्यांच्याकडून काय आलं की हा एम एस सी फिजिक्स आहे, काहीतरी करू शकता तुम्ही, प्रोडक्शनमध्ये तुम्ही आधी अनुभव घ्या. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला ह्या मेळाव्यामुळे कळाल्या.
अं, कुठं सिलेक्शन झाले आपल्या, काय पॅकेज मिळालं?
अ, मला माझा अंबर अंबर एंटरप्राइजेसमध्ये सिलेक्शन झालंय. मला अडीच लाखाचं पॅकेज तिथे मिळालंय.
दरम्यान यावेळी खऱ्या विकासाला आपला विवेक पाहिजे या चित्रफितीचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, डॉक्टर मिलिंददादा कोल्हे, प्रणव पवार, उद्योजक राजेश टोळे, संजय बनसाळी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय मुळे, आयुर्वेदाचार्य डॉक्टर रामदास आव्हाड, एकनाथ गोंदकर, व्यापारी असोसिएशनचे सुधीर डागा, आत्मा मालिकचे सचिव हनुमंतराव भोंगळे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य सी ठाणगे, गणेश वाणी, एजीएस ग्रुपचे प्रसाद कातकडे, माजी मुख्याध्यापक मकरंद कोराळ, रियाज शेख सर, रिपाईचे दीपक गायकवाड, जितेंद्र रणशूर, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, अधिकारी, सर्व खाते उपखाते प्रमुख, संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी वृंद यासह संजीवनी उद्योग समूहातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, नोकरीसाठी मुलाखतीस आलेले हजारो युवक युवती, त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस प्रचंड असा प्रतिसाद आपल्या तालुक्यातील परिसरातील युवकांनी दिलेला आहे. त्याची सांगता आज झालेली आहे. अपेक्षापेक्षा जास्त प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी, आपल्या सर्वच बेरोजगार किंवा ज्यांना इतर चांगली संधी शोधामध्ये आहे अशा लोकांनी आज गर्दी केली. यामध्ये जवळपास आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन फॉर्म भरले गेलेले होते. फिजिकल इथं येऊन ऑन the spot जवळपास पंधराशे, असं दोन्ही मिळून नऊ सहाशे ऐंशी म्हणजे साडे नऊ हजार या ठिकाणी ऍक्च्युअल रजिस्ट्रेशन झालं. त्यापैकी सहा हजार आठशे पासष्ट हे इंटरव्ह्यूला त्या ठिकाणी गेले.
आणि जवळपास बावीसशे चौतीस लोकांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि आठशे नव्वद लोक जे सेकंड राऊंडसाठी त्या ठिकाणी पात्र झालेले आहे, टेक्निकल राऊंड असेल किंवा सेकंड राऊंड असेल जो कंपनीमध्ये घेतला जाईल त्यांचा, असे जवळपास एकतीसशे चोवीस लोक या ठिकाणी नोकरी त्यांना मिळालेली आहे. उर्वरित सगळ्यांना आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जॉब कार्ड त्या ठिकाणी दिलेला आहे. जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिने प्रत्येक सोमवारी कंपन्यांचे नावं, ओपनिंग्स आणि तिथले एच आरचे नंबर आणि त्या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्या इंटरव्ह्यूसाठी प्रवेश असं आपण या निमित्ताने केलेलं आहे. खरं तर बऱ्याच लोकांचं वेळेअभावी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू होऊ शकलेला नाही, त्यांना देखील आपण येत्या काही आठवड्यामध्ये ठराविक सेक्टर वाईज, कारण प्रतिसाद जास्त मिळाल्यामुळे आपण सेक्टर वाईज त्या ठिकाणी बोलून I T सेक्टरच्या काही कंपनीज आज दोन तीन आल्या नव्हत्या त्यांना बोलवणार आहे. त्याचप्रमाणे इतरही कंपनी, बँकिंगच्या काही कंपन्या होत्या, यांना आपण बोलून छोटे छोटे इव्हेंट त्या ठिकाणी येत्या काही पाच दहा दिवसामध्ये घेणार आहोत आणि अजून राहिलेल्या लोकांना देखील त्या ठिकाणी येत्या पंधरा वीस दिवसातच नोकरी देण्याचा आपला प्रयत्न राहील. हायेस्ट पॅकेज जवळपास चार लाख वीस हजाराचं आज या नोकरी महोत्सवामध्ये गेलेला आहे, परंतु जे आठशे नव्वद लोक सेकंड राऊंडसाठी गेलेले आहेत ते पाच सहा लाखापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी पॅकेज मिळू शकतं. प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या सगळ्याच युवा शक्तीने दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. ज्या कंपन्या या ठिकाणी आल्या त्यांचेही विशेष आभार मानतो. यामध्ये दिव्यांगांसाठी रिक्रूट करणारी एक कंपनी ऐनवेळी येऊ शकली नाही, त्यांनी उद्या किंवा येत्या आठवड्यामध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना देखील रोजगार देण्याचं मानस त्यांनी दर्शवलेलं आहे. मी आपल्या फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांचेच खूप खूप आभार व्यक्त करू इच्छितो. आयोजकांपैकी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सेवक असतील, उद्योग समूहातील सर्व सहकारी असतील, या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संजीवनी युनिव्हर्सिटीचे विशेष करून ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल असेल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सगळ्या कंपनीज आणि एच आर त्यांनी जो अभिप्राय दिलेला आहे निश्चितपणाने ते आमच्यासाठी कौतुकास्पद आहे की अशा पद्धतीचं जॉब फेअर आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये देखील पाहिलेलं नाही. म्हणून पुन्हा एकदा भरभरून आपण जो काही प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.